आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री किंवा देशाचे पंतप्रधान यांनी त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये काय करावं याला सुद्धा काही बंधनं आहेत. जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी किंवा एखादा व्यक्ती एखादा लोकप्रतिनिधी मग तो आमदार असो, खासदार असो, मंत्री असो किंवा राज्याचा मुख्यमंत्री अथवा देशाचा पंतप्रधान, याने लोकप्रतिनिधी होण्या अगोदर त्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या पर्सनल लाईफमध्ये काय करावं काय नाही याला कुठलीही बंधनं नाही आहेत. पण तो जेव्हा त्या संवैधानिक पदावर लोकांमधून निवडून जातो तेव्हा त्याला स्वतःला मेंटेन करावं लागतं. त्याला वागना वागताना किंवा बोलताना काही तारतम्य बाळगावं लागतं. चार चौघात उठबस करताना देखील त्याच्या वागण्या बोलण्याकडं सर्वांचं लक्ष असतं. एक आचारसंहितेत त्याला राहावं लागतं. पण याचा विसर जेव्हा माणिकराव कोकाटे यांच्यासारख्या मंत्र्याला पडतो ना, तेव्हा ते वादात सापडल्याशिवाय राहत नाहीत. मंत्रिपद मिळाल्यापासून आपल्या वक्तव्यामुळं किंवा आपल्या मुक्ताफळं उधळण्याच्या सवयीमुळं कायमच वादात असलेले कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे विधिमंडळामध्ये रमी सर्कल हा ऑनलाईन जुगार खेळताना समोर आलेले आहेत. त्यांचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी ट्विट केल्यानंतर एकच चर्चा सुरू झालेली आहे. कृषी मंत्र्यांनी अशा पद्धतीनं ऑनलाईन जुगार खेळणं योग्य आहे का? या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्या विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये सर्वसामान्य माणसाचे प्रश्न पोटतिडकीने मांडण्यासाठी, त्यांच्या प्रश्नांना न्याय मिळावा यासाठी म्हणून एखाद्या व्यक्तीला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं जातं किंवा ज्या विधिमंडळामध्ये कायदे तयार करण्याची अधिकार ज्यांच्याकडे दिले जातात त्या लोकप्रतिनिधींना वागताना बोलताना काही आचारसंहिता बाळगावी लागते. पण माणिकराव कोकाटेंसारखा जर का एखादा व्यक्ती असेल तर तो आचारसंहिता म्हणजे काय असा प्रश्न उद्धटपणे विचारू शकतो असंच आता वाटू लागलेलं आहे. माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री झाल्यापासून कायमच वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. त्यांना एका प्रकरणामध्ये झालेली शिक्षा असो किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या बांधावर गेल्यानंतर ते ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना तुम्हाला कर्जमाफी केली म्हणजे तुम्ही जे काही कर्जाचे पैसे आहेत किंवा सरकारकडून जे काही अनुदान दिलं जातं त्या अनुदानाचं काय करता, तर तुम्ही लेकीबाळीची लग्न करता, तुम्ही घरामध्ये गोडधोड करून खाता, अशा पद्धतीनं मुक्ताफळं उधळताना दिसून आलेले आहेत. तसंच कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी आहे असं देखील त्यांनी म्हटल्यानंतर वादळ उठलं होतं. अशा माणिकराव कोकाटे हे कायम वादात असताना नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये म्हणजेच पावसाळी अधिवेशनामध्ये ते विधिमंडळात रमी सर्कल या ऑनलाईन जुगार ॲपवर जुगार खेळत असल्याचं व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. आता त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी कोकाटेंवर आरोप केले, तर कोकाटेंनी देखील आपला खुलासा केलेला आहे. पण एक गोष्ट माणिकराव कोकाटेंना ही लक्षात ठेवायलाच पाहिजे की एकीकडं राज्यातला शेतकरी हा कर्जबाजारी झालाय, त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडता फेडता नाकीनऊ येत आहेत आणि त्यामुळं दररोज राज्यामध्ये दहा वीस ठिकाणी शेतकरी मरणाला कवटाळतोय. मराठवाड्यासारख्या मागासलेल्या भागात तर गेल्या सहा सात महिन्यात म्हणजे हे सरकार आल्यापासून जवळपास चारशे ते पाचशे शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय. त्याची लेकरं बाळं उघड्यावर पडलेली आहेत, संसार उघड्यावर पडलेला आहे. आज राज्यातील जो बळीराजा आहे तो देशोधडीला लागतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मग असं असताना एका जबाबदार कृषी मंत्र्यानं अशा बेजबाबदार पद्धतीनं जर का वागलं तर त्यांना जाब कोण विचारणार असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे हा जो ऑनलाईन ॲपचा किंवा ऑनलाईन सट्ट्याचा जो आजार सर्व देशभरातल्या तरुणाईला जडलेला आहे ना, त्यामुळं हजारो कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. मराठवाड्यात अनेक कुटुंबांना याचा फटका बसलेला आहे. म्हणजे धाराशिव असेल, बीड असेल किंवा जालना असेल, परभणी असेल, या जिल्ह्यामध्ये तर अनेक केसेस अशा आहेत की असलेली सत्तर ऐंशी एकर जमीन ही या ऑनलाईन ॲपपायी शेतकऱ्यांनी किंवा त्यांच्या कुटुंबानं किंवा त्यांच्या मुलानं गमावलेली आहे. काही पोलीस अधिकारी देखील या ॲपच्या किंवा या जुगाराच्या नादी लागल्यामुळं त्यांना नोकरी तर गमवावीच लागली, पण हे कर्ज फेडण्यासाठी म्हणून चोऱ्या करण्याची वेळ सुद्धा त्यांच्यावर आली.
मग या ऑनलाईन ॲप किंवा अशा पद्धतीचे ऑनलाईन जुगार यावर बंदी घालण्याच्या ऐवजी जर का स्वतः कृषी मंत्रीच हा जुगार खेळणार असतील तर मग न्याय मागायचा कुणाकडं आणि अशा जुगारी मंत्र्यांना शिक्षा करायची कुणी असा प्रश्न निर्माण होतो. खरोखरच म्हणजे आज जर का परिस्थिती पाहिली तर देशामध्ये रमी सर्कल किंवा इतर जे काही ॲप आहेत, ड्रीम इलेव्हन तत्सम जे काही क्रिकेटवर सट्टा लावणारे ॲप आहेत, या ॲपचा सुळसुळाट झालेला आहे. म्हणजे या ॲपवर पैसे लावले तर तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळतात असं सांगितलं जातं, अशा जाहिराती केल्या जातात. या ॲपला कुठेही बंदी नाही आहे, म्हणजे कोणत्याच राज्यामध्ये यावर बंदी नाही आहे, कारण यातून महसूल मोठ्या प्रमाणात मिळतो आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसाचा जीव गेला तरी देखील सत्ताधाऱ्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नसल्याचं चित्र एकूणच दिसून येतंय. आणि स्वतः कृषी मंत्र्यासारखा माणूसच जर का या ऑनलाईन जुगाराच्या नादी लागला असेल तर डोकं फोडून घेण्याच्या पलीकडं काहीच उरत नाही असं म्हणावं लागेल. म्हणजे हे जे कृषी मंत्री महाशय आहेत ना, यांना जर का कृषी मंत्री पद हे जर का ओसाडगावची पाटीलकी वाटत असेल ना तर खरोखरच त्यांनी पदावर राहण्याची गरजच नाहीये. म्हणजे ज्या मंत्र्याच्या हातामध्ये राज्यातल्या बळीराजाला सुखी करण्याचा मंत्र आहे किंवा त्याने घेतलेल्या एका निर्णयामुळं राज्यातला बळीराजा हा सुखी होऊ शकतो, कर्जमुक्त होऊ शकतो, त्याला वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून थेट लाभ मिळू शकतो, असा जर का मंत्रीच म्हणत असेल की हे मंत्रीपद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी, मग माणिकराव कोकाटे यांना मंत्रीपद हे काय चंगळवादासाठी पाहिजे का असाही प्रश्न निर्माण होतो. त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून लाखो करोडो रुपये कमवायचे असं तर कोकाटेंच्या डोक्यात नाही ना, असाही प्रश्न निर्माण होतो. आणि हा माणूस चार ते पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलाय यावर देखील विश्वास बसत नाही, कारण चार ते पाच वेळा आमदार होऊन निवडून आलेला माणूस हा अत्यंत जबाबदार असतो. तो अशा पद्धतीने बेजबाबदारीचं वक्तव्य किंवा बेज बेजबाबदारीचं वर्तन करूच शकत नाही. पण जे चित्र महाराष्ट्राच्या विधिमंडळात पाहायला मिळालं ना ते खरोखरच लाज आणणार आहे. एकीकडं पडळकर आणि आव्हाड यांचे कार्यकर्ते किंवा ते दोघंही एकमेकाच्या अंगावर चाल करून जात आहेत, त्यांचे कपडे फाडले जात आहेत, हे चित्र दिसत असताना दुसरीकडे जर का राज्याच्या कृषी मंत्री हे ऑनलाईन जुगार तोही विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना खेळत असतील तर खरोखरच अशा मंत्र्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का याचा विचार केला गेला पाहिजे. म्हणजे या माणिकराव कोकाटेंचे जे नेते आहेत अजित पवार हे अत्यंत कडक शिस्तीचे म्हणून ओळखले जातात. मग अशा अजित पवारांकडून तरी ही अपेक्षा आहे की अशा जुगार खेळणाऱ्या तोही विधिमंडळामध्ये मंत्र्याला ते समज देतील का, त्यांचा राजीनामा घेतील का? कारण त्यांना त्यांच्या मंत्रिपदामध्ये कधीच इंटरेस्ट नव्हता असं एकूण दिसून आलेलं आहे. म्हणजे गेल्या सहा सात महिन्यामध्ये असं काही फार डोळ्यात भरणारं काम हे कोकाटेंच्या डिपार्टमेंट मार्फत झालेलं नाहीये. एक रुपयात पीक विमा काढण्याची स्कीम राज्य सरकारनं आली तर हे महाशय काय म्हणतात की एक रुपया भीक द्यायला गेलं तर भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण राज्य सरकार एक रुपयात पीक विमा काढतंय. म्हणजे शेतकऱ्यांवर, बळीराजावर उपकार केल्याची भाषा ही महाशय करताय. एवढी मस्ती येते कुठून हो? म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, मान्य आहे, तुम्ही दोन पाच लाख लोकांमधून निवडून येता, पण त्या लोकांचे प्रश्न मांडण्यासाठीच ते तुम्हाला निवडून देतात ना. मग त्यांच्या जीवावर निवडून आल्यानंतर जर का त्यांच्याच कानात लघुशंका करण्याची जर का तुमची तयारी असेल किंवा तुमची मानसिकता असेल ना, तर तुम्हाला घरी बसलेलंच बरं. अशा कृषी मंत्र्याचा खरोखर तर अजित पवारांनी राजीनामाच घेतला पाहिजे, पण तो घेतला जाणार नाही. कारण की एकाला जर का दोष द्यायचा म्हणलं आणि त्याच्यावर जर का कारवाई करायची म्हणलं तर असे अनेक मंत्री या मंत्रिमंडळात आहेत की त्यांच्यावर कारवाई करायला गेलं तर अर्ध मंत्रिमंडळ रिकामं होते की काय, अशी परिस्थिती आहे. असो, तो विषय नंतरचा आहे. पण माणिकराव कोकाटेंसारख्या सिनियर लीडरकडून, सिनियर लोकप्रतिनिधीकडून अशा पद्धतीचं वर्तन हे खरोखरच अपेक्षित नाहीये. म्हणजे ज्या विधिमंडळामध्ये कायदे तयार केले जातात त्याचा एक डेकोरम आहे, तिथं कसं वागावं, कसं बोलावं, कशा पद्धतीनं तिथं रिॲक्ट व्हावं, हे जे ठरलेलं आहे, संसदीय परिभाषा ज्या लोकप्रतिनिधींसाठी ठरवून दिलेली आहे, त्यांना एक आचारसंहिता जी घालून दिलेली आहे तीच जर का पाळली जाणार नसेल तर खरोखरच ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि त्यातल्या त्यात कृषी मंत्र्याकडून जर का अशा प्रकारचं वर्तन होत असेल तर बळीराजावर निश्चितपणे विचार करण्याची वेळ आलेली किंवा मतदारांवर निश्चितपणे विचार करण्याची वेळ आलेली असंच म्हणावं लागेल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.